जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे गेल्या 7 दिवसापासून आंदोलन चालू आहे. श्रीमान राजू तुरकडे साहेब हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज उपोषणाचा 8वा दिवस आहे, तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
धनजी नमस्कार. आज सातत्यानं 7 दिवस आपण आलात आणि दररोजची ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्यावरती आपण बोललात, आम्ही बोललो. काल रास्ता रोको झाला, परंतु मला वाटतं जे मूळ लोक आहेत की इथले ग्रामविकास अधिकारी आणि त्यांची जी टीम, त्यांचे सरपंच, उपसरपंच, त्यांची पूर्ण बॉडी, या लोकांना या गोष्टीचा कसल्याच प्रकारचं गांभीर्य नाही मला असं वाटतं. कारण त्यांच्या मनामध्ये माझ्या मते आनंद एवढाच आहे की या ठिकाणी पालकमंत्र्याच्या माध्यमातून आपण फार मोठा कार्यक्रम घेऊ शकलो आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेना गटाचा जिल्हा प्रमुख म्हणून चांगलं काम करण्याची शाबासकी मिळाली का काय, अशा प्रकारच्या वातावरणामध्ये ही लोकं आहेत. जर संवेदना असल्या असत्या तर त्या दिवशी दिलेल्या निवेदनावरती काम झालं असतं. पालकमंत्री कलेक्टरला बोलून हे काम थांबवू शकले असते. इथली ग्रामपंचायत हे आपल्या गावचंच हा भाग आहे, हा 5 एकरचा पूर्ण भाग ह्या ठिकाणी अंत्यविधी होतो, त्याचे साक्षीदार हे सगळे सुद्धा आहेत, ते सुद्धा मूग गिळून गप्प आहेत. आणि जो ग्रामसेवक आहे त्याच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स असताना त्याला काहीही सांगता येईना, जे त्यांना लोकप्रतिनिधी सांगतात त्या पद्धतीचे उत्तरं देत आहेत आणि म्हणून त्यांना या उपोषणाशी काही देणं घेणं नाही. आम्ही ज्या उपोषणासाठी आज 7व्या दिवशी सत्याचा आग्रह करण्यासाठी या ठिकाणी आहोत, त्यांना त्याचं काही देणं घेणं नाही. आम्ही सांगतोय, वेळोवेळी सांगतोय की या घटनेमध्ये जर आमच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर ग्रामसेवक जबाबदार राहील. त्या ग्रामसेवकाला याचं काहीही पडलेलं नाही.
एक दिवशी तर सरपंच वगैरे आले, पण मूग गिळून त्यांनी कधीही चौकशी केली नाही की या उपोषणकर्त्याचं काय आहे, म्हणणं काय आहे किंवा काय. कारण असे जे लोकप्रतिनिधी असतात हे राहणे योग्य नाहीत. कारण तुम्हाला एक सांगतो की जे मोहन पनुरे आहेत त्यांचे वडील शिवगप्पा पनुरे तेही ह्या गावचे उपसरपंच होते. त्या काळामध्ये आमचे वडील सरपंच होते. परंतु त्यांची जी प्रवृत्ती होती, एक सत्यवादी माणूस जर कसा असेल या गावामध्ये बघायचं असेल तर ते शेवगप्पा पनुरेकडं बघणं गरजेचं आहे आणि आज सुद्धा बघणं गरजेचं आहे. आज 7 दिवस सातत्यानं माझ्यासमोर शेवगप्पा पनुरे दिसत की एक सत्यवादी माणूस आणि अशा सत्यवादी माणसाचा हा मुलगा हा फक्त सगळा हडप करणे, पैसे कमवणे, खोटे सगळे जमिनी हडप करण्याचा प्रयत्न, पूर्ण लोकांना लुबडोक करणारा प्रयत्न, अशा प्रवृत्तीचा हा माणूस कुठं आणि तो देव माणूस जे शेवगप्पा होते हे कुठं, हा फार मोठा प्रश्न या ठिकाणी झोपलेला असताना माझ्यासमोर येतोय. याच भागातले जे उपसरपंच आहेत सन्माननीय बसू कारभारी, त्यांचे स्वतःचे जे राहते घर आहेत ते सुद्धा त्यांच्या नावावर नाहीत, कारण त्यांचे राहते त्यांचे मूळ मिळाले घरं वेगळीकडे आहेत आणि ते राहतात ते दुसऱ्याच्या घरामध्ये. ते रेग्युलर करण्यासाठी सुद्धा जो लढा आपल्याला द्यायचा आहे भूकंप पुनर्वसनसाठी, ते देण्याची मानसिकता त्यांची नाही. आणि ती आज ते त्यांच्या जागेमध्ये बांधकाम चालू केलेलं आहे, ते किती खरं आहे, किती नियमांना धरून आहे हे बघणं सुद्धा गरजेचं आहे. त्यांनी कुठलीच नैतिकता ह्या लोकांकडे नाही आहे. इथले मडं कोणाचे पुरले त्याच्याशी त्यांना काय देणं घेणं नाही आहे. कारण का मला काय सांगायचं आहे की आम्ही जर चुकीचं असलो, या 5 एकरमध्ये जर मडे पुरलेले नसतील तर हे सगळे लोकप्रतिनिधी आहेत, हे ग्रामसेवक आहे, त्यांनी संपूर्ण टीम घेऊन इथे यायला पाहिजे होतं आणि त्यांनी सांगायला पाहिजे होतं ते एकही मडं नाही आहे, तुम्ही का नाटक केलं तर काय या ठिकाणी नाटक करून आपण झोपलेला आहात असं विचारायला पाहिजे मला, परंतु ते केलेलं नाही आहे. म्हणून आजच्या या 7 दिवस पूर्ण झालेले असताना आजच्या 8व्या दिवशी मला इतकंच आपल्याला सांगायचं आहे की हे सर्व थोतांड आहे, त्यांना न्याय द्यायचा नाही आहे, त्यांना सत्य मान्य नाही आहे, सत्याचा आग्रह आम्ही केलेला मान्य नाही आहे, परंतु आमचा हा सत्याग्रह, आमची ही पूर्ण 5 एकर जमीन खाली केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि ते घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यांच्यामध्ये जर काय नैतिकता असेल त्यांची नैतिकता अजून कुठंतरी 1% जरी जर असेल आणि शेवगेप्पाचे विचार त्यांच्या घरामध्ये जर रुजत असतील, त्यांच्या फोटोला जर ते पूजा जर दररोज करत असतील, पाया पडत असतील, तर ते नैतिकता आज समोर येऊन ते निश्चितपणाने या ठिकाणी येतील आणि आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद.